Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. जे हिंदुत्वाचे नाही झाले ते मराठी माणसाचे, ठाकरेंवर निशाणा साधणाऱ्या त्या बॅनरची तुफान चर्चा. अज्ञाताने लावले बॅनर. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली असून शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबईत अज्ञात व्यक्तींनी पोस्टर्स लावून राजकीय चर्चांना तोंड फोडले आहे. या पोस्टर्सवर कोणत्याही राजकीय पक्षाचा उल्लेख नाही, परंतु त्यांचा रोख स्पष्टपणे उद्धव ठाकरे यांच्यावर असल्याचे दिसते. जे हिंदुत्वाचे नाही झाले ते मराठी माणसाचे काय होणार? मुंबईकर जागा हो, एका परिवाराच्या नादी लागू नको, मुंबईचा रंग बदलू देऊ नको आणि B M C is not a family business असे संदेश या पोस्टर्सवर आहेत. गेली पंचवीस वर्ष उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची मुंबई महापालिकेत सत्ता आहे. या पोस्टर्सच्या माध्यमातून त्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला जात आहे. निवडणुकीच्या घोषणेनंतर सर्वच राजकीय पक्ष मुंबई महापालिकेत आपले अस्तित्व पणाला लावणार आहेत. त्यापूर्वीच मुंबईभर लागलेल्या या पोस्टर्समधून मुंबईकरांना किंवा मराठी माणसाला जागृत करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे दिसून येत आहे. हे पोस्टर्स निवडणुकीपूर्वीचे राजकीय रणशिंग फुंकल्याचे संकेत देत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, मुंबई.